उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सातत्यपूर्ण अभ्यास केल्यानं यश निश्चित मिळतं, असं मत माजी राज्यमंत्री व विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांनी व्यक्त केलं. विविध स्पर्धा परीक्षांमधून सरळ सेवेत उत्तीर्ण होऊन निवड झालेल्या राहुरी तालुक्यातील विद्यार्थ्यांचा आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. राहुरी तालुक्यातील दोन विद्यार्थिनी व सहा विद्यार्थ्यांची विविध स्पर्धा परीक्षांमार्फत सरळ सेवेत नुकतीच निवड झाली. या निमित्तानं आमदार तनपुरे यांच्या जनसंपर्क कार्यालयात विद्यार्थी, पालक व ग्रामस्थांच्या उपस्थितीत व त्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करताना आमदार तनपुरे म्हणाले की, राहुरी कृषी विद्यापीठात राज्यातील हजारो विद्यार्थी स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून अभ्यास करत परीक्षा देतात. राहुरी नगरपालिकेकडून नवी पेठ येथे लवकरच दोन कोटी रुपये खर्च करून अद्ययावत असं ग्रंथालय व अभ्यासिका निर्माणचे लवकरच पूर्णत्वाकडे जात आहे. या अभ्यासिकेचा स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थ्यांना निश्चितच फायदा होईल. राहुरी शहरासह तालुक्यातील विद्यार्थी विविध स्पर्धा परीक्षांमार्फत राहुरीसारख्या ग्रामीण भागातील विद्यार्थी आपले कुटुंबाचे व तालुक्याचे नावलौकिक करत आहेत, याचा आपल्याला अभिमान असून यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांनी अधिकारी पदावर गेल्यावर समाजाच्या कामासाठी आपण या पदावर आहोत याचं नेहमी भान ठेवावं. कोणतीही व्यक्ती व पदाधिकारी यांच्या दबावाला न जुमानता खंबीरपणे नियमाप्रमाणे कामे करावीत, असं आमदार तनपुरे यांनी सांगितले. यावेळी श्यामची आई हे पुस्तक, साईबाबांची प्रतिमा आणि शाल देऊन यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार आमदार तनपुरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सत्कारमूर्ती विद्यार्थ्यांमध्ये अमोल शिंदे व गोविंद चांगदेवणे यांची पोलीस उपनिरीक्षकपदी, प्रियंका अनिल आघाव व प्रतीक्षा संभाजी कोळसे स्थापत्य अभियंता जलसंपदा विभाग, सत्यम मोरे करन्सी प्रेस विभाग नाशिक, नितीन बाबासाहेब खळेकर महसूल विभाग, अक्षय कैलास धिमले धिमते लेखाधिकारी नगरपालिका विभागपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला.